त्याला जी मस्ती आहे ती मस्ती आम्ही उतरवू, तुम्ही आमची काळजी करू नका. त्याला जी मस्ती आहे ती मस्ती आम्ही उतरवू, तुम्ही आमची काळजी करू नका.
जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील जवखेडा गावामध्ये संत्र कुटुंबांचं घर उद्ध्वस्त करण्यात आलंय, घर पाडण्यात आलंय. त्याला कारण दिलंय ते म्हणजे अतिक्रमणाचं. त्या गावामधून रोड जात होता आणि त्या रोडचं अतिक्रमण म्हणजे रोड वाढवण्यासाठी ज्या ठिकाणी संत्रे यांचं घर होतं ते संत्रे यांचं घर त्या ठिकाणी पाडण्यात आलंय, या उद्ध्वस्त करण्यात आलंय. पण मात्र संत्रे कुटुंबांनी या घर पाडण्यामागं रावसाहेब दानवे यांचा हात आहे आणि त्यांच्याच कार्यकर्त्यांनी, त्यांच्याच लोकांनी त्यांचं घर पाडलंय असा आरोप रावसाहेब दानवे यांच्यावर केला. आता नुकताच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यात आणि त्यानंतर जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील जवखेडा या गावी, आता जवखेडा हे रावसाहेब दानवे यांचं गाव आहे आणि याच गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आता ते जे कुटुंब होतं त्या कुटुंबाची भेट विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी घेतली आणि ते नेमकं काय म्हणालेत बघा हा व्हिडिओ.
एक तर जागा देऊन टाकू त्याला, एक तर आम्हाला मारून टाक, जाळून घे. त्याच्या डोळ्यात चार पाच वर्षापासून खटपट चालू होती सर.
त्या- त्याला जी मस्ती आहे ती मस्ती आम्ही उतरवू, तुम्ही आमची काळजी करू नका. त्या- त्याला जी मस्ती आहे ती मस्ती आम्ही उतरवू, तुम्ही आमची काळजी करू नका.
त्याला ही जागा लागत असेल ना, त्याला जागा देऊन टाक तुम्ही, पण एक तर मारून टाक त्याच्या हाताने.
ऐकलं विजय वडेट्टीवार काय म्हणतात? विजय विजय वडेट्टीवार म्हणतायत की रावसाहेब दानवे यांची मस्ती जिरू, कारण की रावसाहेब दानवे यांना मस्ती आली आहे, सत्तेचा माज त्यांना चढलाय म्हणून ते गोरगरिबांवर अशा प्रकारे अन्याय करत आहेत. आता विजय वडेट्टीवार यांनी दखल घेतल्यामुळं, त्या कुटुंबियाची भेट घेतल्यामुळं त्या ठिकाणचं वातावरण, rajkaran मोठ्या प्रमाणात तापलेलं आपल्याला दिसतं. पण मात्र नुकत्याच लोकसभेच्या निवडणुकासुद्धा पार पडल्यात. निवडणुकीच्या अगोदर कशा पद्धतीचं आश्वासन दिलं जातं, मतदारांना भेटलं जातं, एक तुमच्या सगळ्या अडीअडचणीत आम्ही कामा येऊ असं सांगितलं जातं. पण मात्र दुसरीकडे एकदा मतदान झालं की कशा पद्धतीच्या घटना घडतात हे आपण या संपूर्ण घटनेच्या माध्यमातून लक्षात घेतो. पण जर आपण पाहिलं तर या कुटुंबांनी रावसाहेब दानवे यांच्यावर ज्या पद्धतीनं आरोप केला आहे त्या ठिकाणी विजय वडेट्टीवार असतील, लोकसभेचे उमेदवार कल्याण काळे असतील, यांनी त्या ठिकाणी जाऊन त्या परिवाराची भेटसुद्धा घेतली आणि त्यांना संरक्षण देऊ असं सुद्धा सांगितलेलं आहे. जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये, देशामध्ये आता निवडणूक निकालाचा निकाल चार जून रोजी लागणारच आहे आणि त्यामधून कोण खासदार होईल आणि कोण पडेल हे सुद्धा समजणार आहे. पण मात्र सध्या या अशा पद्धतीच्या घटना घडल्यामुळं रावसाहेब दानवे यांच्या विरोधात तीव्र भावना त्या गावातल्या लोकांकडून काही जणांनी उपस्थितसुद्धा केल्या. एकंदरीत ज्या पद्धतीनं विजय वडेट्टीवार यांनी रावसाहेब दानवे यांना भाषा केली आहे किंवा त्यांची मस्ती जिरवू असं सांगितलंय, खरंच विजय वडेट्टीवार हे रावसाहेब दानवे यांची मस्ती उतरू शकतात का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.